दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी काल दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेऊन या ठिकाणी परिस्थिती ही नियंत्रणात आणल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. काल पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी जमावबंदीचे आदेश दिले होते. या आदेशाचे देखील तंतोतंत पालन देखील करण्यात आलेले आहे. काही अत्यावश्यक सेवा वगळता संपूर्ण बाजारपेठ ही यवत शहरातील बंद आहे. काही वेळापूर्वी पुण्याचे ग्रामीणचे अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी काही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याचबरोबर जसा जसा तपास होत आहेत त्या त्या तपासाला अनुसरून गुन्हे दाखल करण्याचे काम देखील सुरू आहे. या ठिकाणी काहींना ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. एकूणच या ठिकाणी ही परिस्थिती पोलिसांनी पूर्णपणे नियंत्रणात आणल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.